नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. आदर्श उमदी बनवण्यासाठीच माझी उमेदवारी, सौ लता कुल्लोळी यांचा विजयाचा दावा. उमदी जिल्हा परिषद गटातील उमदी पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीच्या सौ लता शिवानंद कुल्लोळी या कमळ चिन्हावर निवडणुकीसाठी उभे आहेत. राजकीयदृष्ट्या चर्चेचा आणि महत्त्वाचा केंद्रबिंदू राहिलेले गाव म्हणून उमदीचे नाव आहे. या गणातून उमदीचा पाणी प्रश्न, उमदी तालुका निर्मितीचा प्रमुख मुद्दा घेऊन सौ लता कुल्लोळी ह्या निवडणुकीसाठी उभ्या असून विकास कामातून जनसेवा हा ध्यास असल्याचा दावा केलेला आहे. विद्यमान आमदार मान्य गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक सुरेश कुल्लोळी, त्यांचे बंधू शिवानंद कुल्लोळी यांच्या त्या पत्नी आहेत.